तरी मित्रमंडळी, मंदिरमा जाणार होता, पण काही जाऊ देत नाही. तठ डायरेक्ट पिक्चरनी शूटिंग चालू होता, त्यामुळे काहीच अलाउड नाही तठ. तर आम्ही परत वनाव आणि आता आपला आपला मार्गला लागजा आम्ही. राम राम मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज आम्ही चालना पिंपरी, आमनी तावला सोडायला. आणि खूप घाई घाई आहे. आमनी तयारी होई गई आणि आमना काकान त्या पुढे वाट देखी नाही पावडदेव फाटाला. तर आता निघजा पटकन, चला बरं निघू. त्यांनी पहिलं आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा पटापट. चला पटपट निघू. चला आता निघनाव आणि सकाळना 8 वाजी ग्यात. तरी आता बावते अशी बी ग्यात कसूर नानीशी आणि आता आम्ही चालणार आरुष्याला सोडायला. आता पटपट निघजा. चला मित्रमंडळी, निघजा आता पावडदेव फाटा पण. चला पटपट निघू. तरी आता आम्ही देवळामा थांबनाव आणि अट दुकान अट काहीतरी ली देव, बिस्किटा वगैरे. तरी विजय स्वीट, तठ काय काय ली देव तावसाला. जा, काय घ्यायचं अजून घेऊन घे मग. तर एकदम सुपर पेढा आहात कलर मग, हे देखा, आणि वर बिस्किट वगैरे. तरी आता आम्ही भाग्यश्री साला बिस्किट वगैरे लिधी जाऊ. बाजार होई की आता जायचं आम्ही. तरी मित्रमंडळी, नाशिक पुढे एक मंदिर आहे, तर थांबा नाव एकदम भारी, तुम्हाला बी देखाडू, तर तुम्ही बी देखा. तर देखा, एकदम गजब मंदिर आहे, डायरेक्ट जैन धर्मना, एकदम सुपर. गेट में एंट्री कर जाता. तरी मित्रमंडळी देखा, एकदम बेस्ट गार्डन अठ सुपर देखाला. आता तुम्हाला पुढे देखाडू. आणि देखा अठ कितला सुपर बनाडेल. आणि कासमध्ये देखा, जशी ओरिजिनलच गाय वाट, इतला बेस्ट. आणि देखा गाय माता आणि तिना वासरू. एकदम गजब गेट बनाडेल आणि झाडा एकदम हिरवागार. आणि या लहान पोऱ्या सारा खेळायला मस्त बनाडेल घसरगुंडी. आणि अंग गेट एकदम भारी वाटाय ना. या कस्तुरी नारी साला आनंद वाटाय ना फोटो काढायला, तो फोटो काढी राय ना त्या. या देखा, आता आतंग देखायला जाय राहणार मस्तपैकी गार्डन एकदम भारी. आणि मित्रमंडळी, तुम्हाला पुढे देखाडू, पुरा भारी भारी मंदिर डायरेक्ट, एकदम गजब मंदिर आहे डायरेक्ट. तरी मित्रमंडळी, मंदिरमा जाणार होता, पण काही जाऊ देत नाही. तठ डायरेक्ट पिक्चरनी शूटिंग चालू होता, त्यामुळे काहीच अलाउड नाही तठ. तर आम्ही परत वनाव आणि आता आपला आपला मार्गला लागजा आम्ही. तरी चला मित्रमंडळी, आता या असाला पोसाडी येऊ, तड काय टा नाही देखा ना, कारण तड शूटिंग चालू. चला मित्रमंडळी, आता पुढे निघजा.
तिथे आहे तर तुकाराम.
तरी रस्ताला एक विठ्ठल धाबा, आता थांबी दिदाव धाबावर आणि आता मस्त जेवण वगैरे करले जा. आता बस मस्त काहीतरी मागाडजं, जेवण करजं. तरी मित्रमंडळी, आम्ही जेवणला बशी ग्याव आणि आम्ही पनीर मसाला मागाडा एक आणि एक घरनी मिसळ होती आणि चपाती. तरी चला जेवायला, आता जेवण करजं. तरी आता आमना जेवण वगैरे होई ग्या, आता निघजं पुढं. तर मित्रमंडळी, आता आम्ही वना बावली डॅम प. देखा आटी जाईल आता. पहिलं वनला तो प्रॉप बेकार चालू होता धबधबा. आता इकडे बी पूर्ण कोरडी नदी होई गई. आणि आमनी ताव चालणी वर पटापट देखाला. तरी परत एक वेळेस आम्ही बावली डॅम वर नाव तावला देखाडाला. तरी धबधबा बंद होई गया, नदी पूर्ण आटी गई. तरी आता आमना बावली डॅम देखाय गया, आता जायचं तावसाला सोडाला. तरी बाकी मंडळी उतरी गई, आता आम्ही बी उतरचं खालं. तरी आता आम्ही ग्याव तावची शाव आणि आता तावला सोडी देव. ताव, इकडे बघ. तावनी बॅग उचलाय गई आणि या बाकी बॅगा काढ देत आता. आता तावसाला सोड दिदा, आता जायचं घर. ताव, बाय बाय. आता जातो मग, हा. तरी तावसाला सोड दिदा आणि आता निघनाव घर. तरी मित्रमंडळी, आम्ही घर पोची ग्याव आणि आता आठच ब्लॉग थांबाडू. तोपर्यंत आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.